उपराष्ट्रपतिपदाच्या निवडणुकीवरून देवेंद्र फडणवीस संजय राऊतांमध्ये जुंपली. देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रातील स्वतःचं स्थान सांभाळावं असा टोला खासदार संजय राऊतांनी लगावलाय. एनडीएची मतं फोडू म्हणणाऱ्यांना स्वतःची मतं राखता आली नाहीत असा हल्लाबोल देवेंद्र फडणवीसांनी केला होता.
विरोधकांनी विनाकारण बडबोलेपण केलं, जास्त बोलले, एनडीएचे मतं आम्ही फोडू म्हणून सांगितलं, पण झालं उलटच. विरोधकांना स्वतःची मतं देखील राखता आली नाहीत हे या निवडणुकीत स्पष्ट झालेलं आहे. विनाकारण काहीतरी वातावरण तयार करायचं आणि मग तोंडावर पडायचं, अशा प्रकारची अवस्था विरोधकांची आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात स्वतःचं स्थान सांभाळावं. सध्या आम्ही नाराज नाही, आम्ही निराश नाही, आम्ही लढलो आणि तीनशेचा आकडावरती आम्ही थांबलो. हा आकडा लहान नाही. संसदेत तीनशे हा विरोधी पक्षाचा आकडा एकत्रित हा लहान नाही, हा सुद्धा आकडा मोठा आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.